दरम्यान सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी बांधील असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलंय. पण आपण शेतकऱ्यांशी बोलूनच निर्णय घेऊ असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय.
युपीच्या कॅबिनेटनी अगदी आपल्या पहिल्या बैठकीतच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मोठा निर्णय घेतला आणि त्यांनी निवडणुकीच्या दरम्यान दिलेलं आश्वासन हे पाळलं. आता खरं तर ही मागणी महाराष्ट्रामध्ये भरपूर काळापासून जोर पकडून होती. आपल्या राज्याचे अर्थमंत्री काय म्हणतात याच्यावर हे बघूया. आपल्याबरोबर सुधीर मुनगंटीवार आहेत. सुधीर भाऊ, काय सांगाल युपीच्या या निर्णयावर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, माझी प्रतिक्रिया ही आहे की भारतीय जनता पार्टी जो कहती है वो करती है. दिला शब्द केला पूर्ण. आपण महाराष्ट्राबद्दलचं वैशिष्ट्य बघितलं तर महाराष्ट्राच्या निवडणुकीत आम्ही सांगितलं की आम्ही एल बी टी जी आहे ते रद्द करू, एल बी टी रद्द केली. आम्ही सांगितलं की टोल नाक्यावर जे छोटी छोटे व्हेकल आहे त्यांना माफ करू, आम्ही माफ केलं. आम्ही आत्ता सांगतोय की आम्ही कर्जमुक्ती करणार आहोत. कधी करणार, कशी करणार याचं आम्ही चिंतन करतोय. शेवटी कर्जमुक्ती याचा अर्थ खानापुरती नव्हे, कर्जमुक्ती याचा अर्थ शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद निर्माण करणं, ज्यातून फक्त एकदा त्यांचा सातबारा कोरा होणार नाही तर पुन्हा आयुष्यभर त्यांना आपला सातबारा नेहमी करता योग्य पद्धतीने कर्जमुक्त ठेवता येईल. काँग्रेस राष्ट्रवादींच्या बँका या जगवण्यासाठी कर्जमुक्ती नाही, तर शेतकरी जगवण्यासाठी आणि नुसतं जगवण्यासाठी नव्हे, त्याला स्वयंपूर्ण होता यावं, स्वावलंबी होता यावं, स्वतःच्या शक्तीवर उभं राहता यावं, स्वतःच्या शक्तीवर कर्ज भरता यावं, अशी योजना माननीय मुख्यमंत्री मोदींच्या नेतृत्वात आम्ही करतोय. मनापासून हा जो शेतकरी आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्याच्याबद्दलचं आम्हाला चिंतन आहे. आम्ही शेतकऱ्याकडे फक्त मतपेटीच्या रूपात पाहत नाही, मत म्हणून पाहत नाही, तर शेतकरी हा या राज्याचा कणा आहे. हा जर कणा मजबूत राहिला तर पुढे जाता येतं. आणि आपण स्वतः अनुभवलं असेल, जेव्हा आम्ही सत्तेत आलो, जेव्हा सत्तेत आलो तेव्हा निगेटिव्ह सतरा पॉईंट पाच ग्रोथ होती, आज आम्ही ती एकोणीस पॉईंट तीन टक्क्यापर्यंत नेली. याचा अर्थच असा आहे की आमचं राज्य शेतकऱ्यांसाठी काम करतं. कर्जमुक्ती दिल्यानंतर शेतकऱ्यांना योग्य पद्धतीने उभं करायचं असेल तर त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय जसं सांगताय की याच्यामध्ये पायाभूत सुविधा आहे, यासाठी शेतकऱ्यांना सिंचनाची सोय आहे, विजेचे कनेक्शन आहे, त्यांचा योग्य पतपुरवठा आहे, विपणन आहे, मार्केटिंगची व्यवस्था आहे, प्रोसेसिंग आहे, जे कृषी तंत्रज्ञान आहे ते त्यांच्या बांधापर्यंत नेण्याचा प्रश्न असेल, अशा अनेक विषयावर आम्ही काम करतोय. आणि या विषयावर काम करून शेतकऱ्यांना डायरेक्ट प्रत्यक्ष कसा फायदा होईल यावर आम्ही काम करतोय. आणि म्हणून उत्तर प्रदेशमध्ये जर आपण भारतीय जनता पार्टी जे सांगतं ते करतं, तर इथेही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे.
जे सांगू ते निश्चितपणे आम्ही करणार आहोत.
योग्य वेळ म्हणजे निवडणूक का?
नाही, योग्य वेळ म्हणजे निवडणुका नाही, योग्य वेळ म्हणजे शेतकऱ्यांच्या स्थिती. यावर्षी आपण समजू शकता की प्लस एकोणीस पॉईंट तीन टक्के प्लस आहे, आपला सकारात्मक ग्रोथ रेट आहे. आज जवळपास बेचाळीस हजार कोटींनी शेतकऱ्यांचं उत्पन्न हे वाढलं आहे यावर्षी. आणि अशा प्रसंगी कर्जमुक्ती द्यायची की ह्या पैशातून आपण त्यांच्या शेताला योग्य पायाभूत सुविधा उभा करायच्या आणि मग कर्जमुक्ती देऊन पुन्हा त्या दुष्टचक्रात ते सापडणार नाही अशी काळजी घ्यायची. यावर चर्चा होत आहे. शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा करतोय, शेतकऱ्यांच्या ग्रुपशी चर्चा करतोय आणि या चर्चेतून जो योग्य निर्णय आहे तो योग्य निर्णय करणार आहोत. पण मी पुन्हा पुन्हा सांगतोय की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे सभागृहात सांगितलं तेच मी सांगतोय की आम्ही कर्जमुक्ती करण्यासाठी बांधील आहोत आणि मी कर्जमुक्ती करणार म्हणजे करणारच.
असं आपण म्हणत असताना सुद्धा शासनामध्ये जे आपले मित्र आहेत, शेतकऱ्यांचे नेते आहेत राजू शेट्टी सारखे, ते मात्र कुठेतरी आपल्या विरोधात रस्त्यावर उतरलेले दिसतात आहेत आणि विरोधक तर आहेतच, संघर्ष यात्रा सुद्धा त्यांनी काढली. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण कोणाशी बोलत आहात?
अनेक शेतकऱ्यांशी बोलतोय. शेवटी विधानसभेत शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून विधानसभा सदस्य निवडून येतात. शेतकऱ्यांचे अनेक ग्रुप आहे. परवा मी जेटली साहेबांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी भेट करून दिली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी मी बोलतोय, मका उत्पादक शेतकऱ्यांशी मी बोललो, माननीय मुख्यमंत्री महोदय बोलताय आणि त्यांच्यातून जो फीडबॅक येतोय त्यातून कशा व्यवस्था आम्ही निर्माण करायच्या याचा आम्ही आराखडा करतोय. मला वाटतं की आपल्याला शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करायचं आहे, मतपेटीसाठी काम करायचं नाही. जो जगाचा पोशिंदा शेतकरी आहे त्याच्यासाठी काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही योजना करतोय. उद्या मागचा आपण अनुभव घेतला की दोन हजार नऊ मध्ये कर्जमुक्ती झाली, पुन्हा पुढच्याच वर्षात मग सातबाऱ्यावर कर्ज चढलं. अशी कर्जमुक्ती हवी आहे की स्थायी स्वरूपामध्ये त्याला स्वतःच्या पायावर उभं राहता येईल अशी व्यवस्था आणि अशी कर्जमुक्ती हवी आहे. तर अशी कर्जमुक्ती करण्यासाठी आम्ही विविध लोकांशी भेटून आम्ही आमचा एक प्लॅन तयार करतोय, ज्या माध्यमातून फक्त काँग्रेस राष्ट्रवादीच्या बँकांना फायदा होणार नाही, तर शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहिल्यावर स्वतःला शेतकरी म्हणून अभिमानाने म्हणवता येईल अशी व्यवस्था निर्माण करण्यामध्ये यश आहे.
आपण म्हणता ते अगदी योग्य आहे, मात्र असं जरी असलं आणि असा शेतकऱ्यासाठी सुद्धा आपण स्वप्न जरी पाहत असले तरी कुठेतरी देशातील एका राज्यात कर्जमुक्ती द्यायची ही देशाच्या इतर राज्यांवर अन्यायकारक नाही का?
त्यामुळे या अगोदर काही राज्यांमध्ये अशी झाली आहे. देशामध्ये विविधता आहे. पंजाबमध्ये एक काळ असा होता की पंजाबच्या शेतकऱ्यांना त्यांनी विजेचं बिल माफ केलं होतं.
आपल्या राज्यात सुद्धा मला आठवतं की सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जेव्हा निवडणूक आली तेव्हा विजेचं बिल शून्य आणि निवडणूक संपल्यानंतर दुसऱ्या महिन्यापासून विजेचं बिल सुरू. मला वाटतं की ही जी काँग्रेसची भूमिका आहे या भूमिकेतूनच आज हा प्रश्न निर्माण झाला की कोणतीही स्थायी स्वरूपाची भूमिका त्यांनी ठेवली नाही. शेतीच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या गोष्टी केल्या नाही आणि म्हणून आज शेतकरी हा परिणाम भोगतोय. हे सर्व ज्या गोष्टी आहे त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या राज्यात झाल्या. आज हे कर्जमाफी म्हणताय, यांना कर्जमाफी नको आहे. पंधरा वर्षे यांनी जे शेतकऱ्यांच्या संदर्भातले गैरनिर्णय केले, चुकीचं जे काही केलं, त्यातून यांना माफी हवी आहे. यांना कर्जमुक्ती नको आहे. यांना सत्तेत बसायची यांच्या दृष्टिकोनातून ही युक्ती आहे.
म्हणजे संघर्ष यात्रा आपल्या नजरेतून आपण कसं बघता?
ही कोणची संघर्ष यात्रा आहे? पंधरा वर्षे यांच्या राज्यात जनतेने संघर्ष केला, यांची संघर्ष यात्रा नाहीच आहे. खरं तर लोकांनी यांचा खरा चेहरा ओळखून घेतला आणि म्हणूनच निवडणुकीचे जेव्हा निकाल येतात तेव्हा आपल्या लक्षात असेल की सत्ता तर या अगोदर काँग्रेसची पंधरा वर्ष होती, पण भाजपचा असा पराभव होत नव्हता. पण आज असा विरोधी पक्ष पक्ष आहे की विरोधी पक्षाचा पराभव एवढ्या वेगाने, कारण राज्याच्या जनतेला जे सरकार आहे ते सरकार जनतेच्या हिताच्या दृष्टीने योग्य निर्णय करतं यावर विश्वास आहे. यांचं पंधरा वर्ष म्हणजे हे राज्य कमिशन मोडमध्ये चालायचं, आता मिशन मोडमध्ये राज्य चालत आहे. याचं काही वैशिष्ट्य आहे की नाही? आम्ही मिशन मोडमध्ये राज्य चालवतोय.
धन्यवाद सुधीर भाऊ. पण बघतो आहोत की सुधीर मुनगंटीवार आपल्या राज्याचे अर्थमंत्री यांनी आपल्याला सांगितलं की मिशन मोडमध्ये चालणारं त्यांचं सरकार शेतकऱ्यांशी चर्चा करत आहे आणि त्यामुळे या चर्चेच्या नंतरच कर्जमाफीवर काय ते निर्णय घेतला जाईल. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह सरिता कौशिक, ABP MAJHA, Nagpur.